नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आहे ना संडेचा आहे. संडे म्हटल्यावरती सुट्टीचा दिवस आणि स्पेशली काहीतरी बिर्याणी. तर आमच्याकडे संडे म्हटलं तर स्पेशली बिर्याणी खाण्याचा दिवस असतो. तर चला तर आहे ना सकाळी आहे ना ब्रेकफास्टसाठी आहे ना पोहे केले होते, त्यामुळे तो काही व्हिडिओ मी शूट केला नव्हता. सिम्पल आपला ब्रेकफास्ट होता, स्वरूपला आवडतो तो. त्यानंतर आहे ना कृपा दिदी होती, तर दिदीने बघा खूप छान आहे ना ही वॉल आहे ना, एकतर ह्यांनी आहे ना राहिलेला कलर आहे ना तो दिला होता, त्यामुळे ती मला अजिबात आवडत नव्हती आणि खूप फिकं फिकं वाटत होतं आणि मला बेडरूममध्ये हा कलर नको होता. तर दीदी आली होती, तर दीदीने आहे ना खूप छान इथे ना पेंटिंग केली होती. तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की दाखवेल. तोपर्यंत तिची पेंटिंग करत होती, तर मी इथे बिर्याणीची तयारी करायला घेतली होती श्रीषासाठी आणि भात आणि आमच्यासाठी मस्तपैकी दम बिर्याणीचा बेत होता. तर दीदीने मध्ये ब्रेक घेतला आणि मग आम्ही सगळ्यांनी बिर्याणी खात खात आहे ना म्हटलं आपण मूवी बघूया. तर मूवी लावला होता आम्ही छावा. छावा मूवी खरं तर मला ना थिएटरमध्येच बघायचा होता, पण श्रीषा लहान होती आणि घरी असं तिला सांभाळणारं कोण नव्हतं, त्यामुळे आम्हाला अजूनपर्यंत थिएटरमध्ये जाता आलं नाही आहे. तर म्हटलं चला आता आपण बघूया, दीदी आली आहे तर. पण आम्ही जेवता जेवता बघत होतो आहे ना, आणि हा शेवटचा सीन होता खरंच म्हणजे ना असा अंगावरती शहारे येणारा सीन होता. पुढे बघायची माझी खरंच हिंमत होत नव्हती. त्यानंतर आहे ना आम्ही आहे ना मी सीन हा स्टॉप केला, कारण का मला माहीत होतं की पुढे काय होणार आहे. एवढी अजिबात माझी हिंमत नव्हती. मला ते विचार करूनच कसं तरी व्हायला लागलेलं, अरे बापरे पुढे हा सीन आहे. मी यूट्यूबवरती रील्सवरती बऱ्याच वेळेला हे बघितलं होतं आणि त्यावेळी मला एवढा त्रास झाला होता की खरंच आपल्या राजांना आपल्यासाठी किती त्रास सहन करावा लागला होता.
बघू इकडे दीदी.
मग जेवण हे बघा सगळे जेवत होते, पण सगळे स्टॉप झाले, कारण का पुढे जेवायची कोणालाच इच्छा झाली नव्हती.
बघू. कृपा ये.
आणि मग जेवण नंतर झाल्यानंतर आहे ना संध्याकाळी पिता दिदी आली होती, संडे होता, तिला देखील सुट्टी होती. तर तिने स्वरूपसाठी आहे ना गिफ्ट्स आणले होते आणि श्रीषा बघा कशी आली.
पिता पिता.
तर पिता दिदीच्या घरी आम्ही लवकरच जाणार होतो, कारण का तिचा बर्थडे झाला होता, तर आम्हाला आहे ना गावी गेलो होतो, त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही आहे. तर मग पिता दिदीची आणि कृपा दिदीची पण ओळख झाली आणि म्हटलं चला आता आपण आहे ना दीदी छान गप्पा मारते मुलांशी, तोपर्यंत आपण केक आणायला जावं. केक आणा केक आणला मी आणि तिची रिॲक्शन बघा, ती खूप खुश झाली. नको म्हणत होती कशाला दीदी आणला, पण मला खरं तर तिच्याच घरी घेऊन जायचं होतं, तिला सरप्राईज द्यायचं होतं. योगायोगाने ती आलीच आहे, तर म्हटलं चला आपण छान सेलिब्रेशन छोटंसं होईना करूया. तर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी केक आणला, केक कट केला तिने. आणि इथे ना स्वरूपला आहे ना ते वरचे जे चॉकलेट वगैरे होतं ना ते खायचं होतं, तर मी त्याला म्हटलं आधी पिता दिदीला भरव आणि मग तू खा.
हा, चलो.
पण त्याने आहे ना पिता दिदीला आहे ना फक्त आहे ना भरवायचं नाटक केलं आणि शेवटी त्यानेच खाल्लं.
Two three. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pitadi. Happy birthday to you.
आता केक कट झाल्यानंतर मी सगळ्यांना डिशमध्ये दिले आणि नंतर ह्यांनी आहे ना काहीतरी व्हिडिओ लावले होते मुलींसाठी ए आय थ्रीचे, जे चांगले होते, तर ते थोडे एक दोन बघितले आम्ही. आणि त्यानंतर संध्याकाळी मी बिर्याणी जास्तच केली होती, तर मग मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी बिर्याणी छान एन्जॉय केली. आणि त्यानंतर मुलांना मी आधी दिलं आणि मुलं खाली गेल्यानंतर मग मी जेवली. तर शिशाबा हे बघा किती आज खुश होती, दोन दोन दीदी होत्या, कृपा दीदीकडे जाऊ की पिता दीदीकडे जाऊ. आणि पटकन ती पिता दीदीला बऱ्याच दिवसांनी भेटली होती, तरी पण पटकन तिच्याकडे गेली होती. तर सगळ्यांनी बिर्याणी खाल्ले आणि सगळे वॉकिंगला गेले. पिता दीदी ही आमच्या समोर राहत होती, आमची नेबर होती, खूप छान नेबर होते. पण नाही ना ते काही महिन्यांपूर्वी आहे ना दुसरीकडे शिफ्ट झालेले आहेत, त्यामुळे आहे ना आम्हाला तिची खूप सतत आठवण येत होते. स्वरूपला आहे ना तिने खूप छान सांभाळलं होतं. श्रीशाला बरोबर ते काही महिनेच टाईम स्पेंड करता आलं, कारण का मी मुंबईला होती आणि नंतर मी मुंबईवरून येईपर्यंत ते दुसरीकडे शिफ्ट झाले होते. पण दीदी असल्यामुळे ना आम्हाला आहे ना घराला असं घरपण आल्यासारखं होतं, कारण का सतत दीदी येत होती, स्वरूप जात होता आणि सतत मुली घरी असल्यानं खूप छान वाटत होतं. आज कृपा आणि पिता दोघी पण घरी असल्यामुळे खूप छान वाटत होतं. त्यानंतर जेवण केल्यानंतर हे पिताचे फ्रेंड्स होते, तर तिने सगळ्यांना आईस्क्रीम दिलं होतं. तर श्रीशाचं तोंड बघा कसं तिने आईस्क्रीम खाऊन सगळं असं तोंड भरवलं होतं. आणि मग आम्ही वॉकिंग केली, तर बाहेरच आम्ही नॉनव्हेज खाल्ल्यामुळे खूप हेवी होतं, त्यामुळे मी आम्ही सगळेच बाहेर गेलो होतो. स्वरूप पिता दिदीबरोबरच खेळत होता आणि मी आईस्क्रीम खायची राहिली होती, त्यामुळे पिता दिदीने मला नंतर दिली. तर इथे बघा श्रीशाला मधूनच राग आला आणि ती लगेच खाली बसली. म्हणजे काही कारण असून द्या, एकतर हाताची घडी तरी मारेल ती, नाहीतर खाली तरी बसेल. शेवटी पप्पांनी तिला घेतलं आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो बिल्डिंगच्या इथे, तर पिता दिदीने आईस्क्रीम आणलं होतं तर आज सगळ्यांसाठी आईस्क्रीम पार्टी होती. तर आज तिला म्हटलं होतं की तू कृपा दिदी आहे म्हणून इकडेच राहा. मग त्यानंतर आम्ही आहे ना संध्याकाळी ना छान असं मूवी लावला होता. म्हटलं चला सगळे आहेत तर आपण छान कॉमेडी मूवी लावूया, मस्तपैकी बघता येईल. तर हलचल मूवी लावला होता आणि आम्हाला आहे ना मस्तपैकी सगळ्यांनी ट्रेंड करायचा होता. ते लाईट टर्न ऑफचा आहे तो, पण स्वरूप आम्हाला काही करून देत नव्हता. आम्ही लाईट बंद केली की स्वरूप असा ऑन करायचा, त्यामुळे आमचा तो ट्रेंड राहून गेला. म्हटलं ठीक आहे, आम्हाला मिळून करायचा होता पण स्वरूप काही करून देईना. ठीक आहे, मग आम्ही मूवी बघितला. रात्री मूवी बघत बसलो, त्यामुळे ना उठायला ना खूप उशीर झाला होता. पहिल्यांदाच बरेच दिवसानंतर मी नऊ वाजता उठले आणि त्यामुळे एवढी गडबड झाली होती की इडली केली होती आणि इथे स्वरूप आणि श्रीषाचे आवरायचं होतं. तर आज दोन्ही दिदी होते, त्यामुळे एवढं टेन्शन नव्हतं की स्वरूपचं आवरलं होतं, ड्रेस घातला होता. पिते पिता दिदी त्याला जेवण भरवत होती, मधून मधून श्रीषा पण येत होती.
तिथून कशाला छत्री ओपन आता स्वरूप
तर कृपा दिदीने देखील त्याचं आवरलं होतं आणि दोघी मिळून आज आहे ना दोघांना आवरत होते.
कुठे ही पिता पिता तुझं घर.
त्यामुळे ना मला आहे ना पटकन इडली सांबार चटणी करायची होती, खूप लेट झाला होता. तर दोघी त्याला आहे ना स्कूलमध्ये सोडवायला इथे खाली गेटपाशी घेऊन गेले होते. तिथून त्याची स्कूल व्हॅन येते. तर पाऊस थोडा होता म्हणून ते छत्री घेऊन गेलेलो, पण आहे ना स्वरूपला आहे ना व्हॅनपर्यंत जाईपर्यंत आहे ना खाली गेटपर्यंत त्याला नेहमी अशी सायकल घेऊन जायची होती. तर तो सायकल घेऊन गेला आणि व्हॅन आल्यावरती दोघांनी सोडलं त्याला. पिता दिदी आणि कृपा दिदी खाली मुलांना सोडवायला गेले होते. तोपर्यंत आहे ना मी इडली आधीच बनवली होती, सांबार लावलं होतं आणि चटणी मला करायची होती. तर मी चटणी करून घेतली आणि दोघींना मी ब्रेकफास्ट दिला. तर श्रीषा आहे ना खूप रडत होती. खरं तर मी आहे ना पीठ जास्त बनवलं होतं, म्हटलं डोसा पण गरम गरम करता येईल, पण श्रीषा एवढी रडल्यामुळे ना मला काहीच करता आलं नाही.
चला ये नंतर हा.
म्हणजे मी इडली चटणी सांबार दिलं आणि थोड्याच वेळामध्ये तिला परत आहे ना घरी जायचं होतं, तर ती लगेच आवरून निघत होती. तर श्रीषा बाय करत होती. तर हे अगदी समोरचं घर होतं. तर हे घर बघून आहे ना नेहमी मला तिचं आठवण येते. तर आहे ना खाली भाजीवाला आला होता आणि श्रीषा त्याची बघा कशी ॲक्शन करते. आता आहे ना पिता दिदी गेलेली, स्वरूप गेला होता स्कूलला, पण आता आम्हाला एवढं बोर होतं. कृपा इथे छान अशी ड्रॉइंग काढत होती, स्वरूपचे पप्पा त्याचं काम करत होते आणि मी व्हिडिओ एडिटिंग थोडा वेळ केलं. श्रीषा देखील झोपली होती. संडेला असं घर भरल्यासारखं वाटत होतं. आता श्रीषा झोपली होती, स्वरूप स्कूलला गेला होता, पिता दिदी पण घरी गेली होती आणि आम्ही तिघांना ना बोर व्हायला लागलं होतं. हे त्यांचं ते काम करत होते, दीदी छान ड्रॉइंग करत होते आणि मी व्हिडिओ एडिटिंग करत होती, कारण का कामं सगळी झाली होती. आणि हो, व्हिडिओला सुरुवातीला बोलल्याप्रमाणे हे बघा खूप छान आहे ना कृपाने मस्तपैकी बेडरूमला असं आहे ना पेंटिंग केली होती, खूप सुंदर रूम वाटत.